ओम राम कृष्ण हरी, ओम राम कृष्ण हरी, ओम राम कृष्ण हरी. सच्चिदानंद सद्गुरु स्वामी स्वरूपानंद महाराज की जय.
दिनांक 5/3/76. प्रिय सुशा, तुला मोठं पत्र पाठवावंसं वाटतं. वाटतं तेवढं ते कधीच लिहिता येणार नाही. शब्दांच्या कानामात्र्यात सापडणारं ते वर्णनच नाही. हृदयाचा घनमेघ भरून येतो. आकाशातून सांडणाऱ्या मोत्यांच्या धारांचं वर्णन प्रत्यक्ष पाहिलं तरी करता येत नाही. त्यात मनसोक्त स्नान करताना होणारा आनंद ही अनुभूतीची गोष्ट शब्दांची फोलपटं गळून पडल्यावर हृदयमेघांच्या धारात कल्पनेनं मी अखंड न्हावून निघते आहे असं चित्र माझं मीच पाहते. सुशा, श्री स्वामी कोल्हापूरला म्हणाले होते, तुमचा आळंदीला यायचा संकल्प पुरा केला कुणी? सुशा, संकल्प करणं होत नाही, कारण सर्वेश्वर सर्व देणारं अन आपण एवढासा काहीतरी संकल्प करणार हे हवंच कशाला? ही आपली परीक्षा असते. सोनं असली की नकली ते ठरत असतं. मी सारखं श्रींचं श्री स्वरूपाचं चिंतन करत होते आणि पुढच्याच रविवारी पुण्याला आणि सोमवारी आळंदीला ज्ञानेशांच्या मांडीवर निवांत मस्तक टेकलं. श्री म्हणतात, सर्व भावराज्य भक्त भगवंताचा नित्य नवा खेळ. वर खोलीत गेलो आणि तिथंच दासनवमी झाली. संसाराच्या प्रारंभालाच चिरंजीव सौ संध्याला परमार्थस्तुती वाचनाचा योग यावा याचं कौतुक वाटलं. यावेळी सर्व मुलांच्यावर सहजतेने श्रींची कृपादृष्टी बरसली आहे. विवेकला आळंदीची पर्वणी घडली. देह कुठे केव्हा काहीही कामात असो, पण मन श्रींच्या खोलीत असा सारखा खेळ सुरू असतो. कसलंही कर्तृत्वाचं ओझं न वाहता सहज स्वानंदात जीवनाचा खेळ खेळण्याची श्रीकृपा आहे.
सुशा, स्वामी म्हणजे ज्याला स्व असा मी, खरा मी समजतो तो स्वामी होतो. त्यासाठी बदलाबदल मुद्दाम करू नये, जनासंगे फार बोलू नये असं स्वामी म्हणाले ते उगीच नाही. त्या चरणार्थी बसल्यावर फार बोलणार कोण? बोली अबोल होण्याचं स्थान त्यांनी सांगितलंय. माझ्या अंतःकरणात एकच वाक्य वारंवार घोळतंय. भक्त प्रेमानंदात रडतो, हसतो, नाचतो, कारण देव इतके दिवस का भेटला नाही म्हणून रडतो, शेवटी सापडला म्हणून हसतो. आता कसा आपला झाला, सापडलास की नाही असं देवाला म्हणून तो नाचतो. हे सर्व आपण अनुभवलंय. उत्तर आयुष्यात श्रीदर्शन झालं म्हणून रडू येतं. भेट झाली तेव्हापासून आनंदाचे असो हवे तेथे न बोलवता तयार.
ओम राम कृष्ण हरी, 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 ओम राम कृष्ण हरी.